भक्त सज्जन हो, आज प्रत्येक माणूस धावतोय पैसा, पद, प्रतिष्ठा मिळवण्यासाठी, पण मन शांत राहत नाही. निद्रानाश, चिंता, असमाधान या गोष्टी रोज वाढत आहेत. आणि या अशांत काळात आपल्याला श्री नवनाथ भक्तिसार सांगतो, शांती बाहेर नाही, ती आत आहे. तर आज आपण श्री नाथ मार्गाने, नाथ महाराजांच्या उपदेशाप्रमाणे तणावातून समाधान कसं प्राप्त करायचं हेच बघणार आहोत. मन शांत झालं की जग सुंदर दिसतं. बघा, एक छान अशी ओवी आहे, मना जिंकिले सर्व जिंकिले, मन हरले तर सर्व हरले. जेव्हा मन स्थिर होतं तेव्हा परिस्थिती बदलत नाही, पण आपला दृष्टिकोन बदलतो. येणाऱ्या घटनेकडे आपण वेगळ्या दृष्टीनं पाहायला लागतो. आणि मग महाराज सांगतात की बाह्य जगावर नियंत्रण मिळवण्याआधी स्वतःच्या मनावर विजय मिळवा. बघा, एक शिष्य नेहमी म्हणायचा गुरुजींना की गुरुजी, माझं मन खूप अस्थिर आहे. मग महाराजांनी त्याला सांगितलं की तू वाऱ्याला थांबवू शकत नाही, पण तुझ्या पालाची दिशा मात्र बदलू शकतो. म्हणजे येणारी संकटांची वादळं आपल्याला थांबवता येतील की नाही हे सांगता येणार नाही, पण त्या संकटाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन जर आपण बदलला तर आपल्याला नक्कीच आपल्या मनस्थितीमध्ये आपल्याला फरक जाणवू शकतो. श्रीनाथ महाराज चमत्कार करीत नाही, तर आपण केलेल्या प्रयत्नांना ते सहाय्य करतात. आज आपण चमत्काराची अपेक्षा करतो, पण भक्त सज्जन हो, आपण आपले कर्म विसरतो, कारण कर्मामध्ये परमेश्वर आहे हे आपल्या लक्षामध्ये राहत नाही. नवनाथ महाराज शिकवतात, कृती करा, श्रद्धा ठेवा. जीवनात प्रत्येक संकट हे संधीचं रूप असतं. जसं सांगतात महाराज की एका गरीब माणसाने गोरक्षनाथांना विचारलं, नाथा, माझं भाग्य कधी बदलेल? नाथ म्हणाले, जेव्हा तू उठशील तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, महाराज, मी तर जागाच आहे. पण नाथ म्हणाले, देहाने नव्हे, मनाने उठ, प्रयत्न सुरू कर, भाग्य आपोआप बदलेल. भाग्य बदलण्यासाठी, मनशांती मिळवण्यासाठी या संसाराचा त्याग करायची आवश्यकता आहे का? तर महाराज सांगतात, संसार सोडू नको, मनाचा त्याग कर, संसार न सोडून साधन करावे, अंतरी नाथ आठवावे. नाथ मार्ग सांगतो की घर सोडून, मनातील घर सोडून नाही, तर मनातील आसक्ती सोडून संत व्हा. कारण विरक्ती हे फक्त जंगलामध्ये जाऊन राहिल्यानं नाही, तर ज्या ज्या गोष्टींचा आपल्याला मोह होतो त्याचे सोडून दिल्यानंतर, त्याची आसक्ती सोडून दिली की माणूसाच्या जीवनाचा प्रवास हा संतत्वाच्या दिशेनं सुरू व्हायला लागतो, हे आपल्याला माहीत आहे. गृहस्थ जीवनामध्ये देखील साधना शक्य आहे. संसारी असावे, असूनी नसावे, अशा पद्धतीने जर माणूस साधना करत असेल तर त्याला संसारामध्ये राहून देखील परमेश्वराची प्राप्ती शक्य आहे. परमेश्वराच्या प्राप्तीसोबतच मनशांती शक्य आहे. फक्त मनामध्ये सतत नाथांचं नामस्मरण आणि सत्य हे जर आपल्या सोबत असतील तर आपल्याला कोणत्याही अरण्यामध्ये जाण्याची आवश्यकता नाही, संसार सोडण्याची देखील आवश्यकता नाही.
एक उदाहरण छानपैकी सांगितलं की एका गृहस्थाने विचारलं, नाथा मी संसारामध्ये आहे, साधना कशी करू? नाथ म्हणाले, जशी कमळाची फुलं दलदलीमध्ये असली तरी त्या ओल त्यातला तो चिखल ते आपल्यावरती लावून घेत नाहीत, अगदी तसं तू संसारामध्ये राहा, पण संसारातली जी काही मोहमाया वगैरे तत्व आहे ती स्वतःला चुटकू देऊ नकोस, म्हणजे संसारात राहून देखील तुला साधना प्राप्त होईल. मग भक्त सज्जन हो, आज आपण बघतो प्रत्येक माणूस त्रस्त आहे, प्रत्येक माणूस चिंताग्रस्त आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये तणाव आहे, चिंता आहे, असमाधान आहे. ही आपल्या मनाची निर्मिती आहे. आपल्याला हे मिळालं की अजून हवंय, ते मिळालं की आणखी हवंय, आपण सातत्यानं धावतो, कुठं थांबायचं हे आपल्याला कळत नाही. आणि म्हणून मग नाथ महाराज सांगतात, मनाचं रसायन बदला, जग आपोआप बदलेल. दररोज काही क्षण नामस्मरण केलं, आत्मपरीक्षण केलं, नाथांच्या उभ्यांचा विचार आपल्याला जाणवेल की जीवनाचा भार हलका झाला, मनशांती आली. नाथांच्या नामाचा ध्यास मिटे अंतरीचा त्रास, जेथे श्रद्धा आणि प्रेम तेथेच नाथांचे नेम. तर आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये अशा प्रकारची शांती, पुण्य यांची प्राप्ती हो हीच प्रार्थना करूया. जय जय नवनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.